गण गण गणात बोते. आरती गजानन महाराजांची. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापून उरले जे या जगताशी. ते तू तत्व खरोखर निःसंशय अससी, लीला मात्रे धरले मानव देहासी. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. होऊन देशी त्याची जाणीव तू कवणा, करुणी गणी गणगणात बोते या भजना. धाता नरहरी गुरुवर तूची सुख सदना, जिकडे पहावे तिकडे तू दिससी नयना. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस. क्षणात आणिले जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. व्याधी वारून केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दास गणूचे मान्य करा कवन. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, हो स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. हो जय देव जय देव.